नमस्कार मित्रांनो, माझं नाव अविनाश आहे. राहणार साताऱ्यातील. पेशाने एक ST driver आहे. कधीकधी आपल्यासोबत असं काही घडतं की त्याच्यावर विश्वास ठेवावा की नाही हेच कळत नाही. असंच माझ्यासोबत मागील वर्षी घडलं. माझी सातारा डेपोतून नाईट ड्युटी होती. खूप वेळ मी नाईट ड्युटी केली होती, पण तो अनुभव कधीच आला नव्हता. माझ्या बायकोने डबा करून दिल्यावर मी माझ्या स्कूटीने डेपोत पोहोचलो. वेळ रात्रीचे 10 वाजता. मला गाडी घेऊन सातारा ते पंढरपूर जायचे होते. 3-3.5 तासांचा रस्ता. माझ्या सोबती कंडक्टरने गाडी भरल्यावर 2 वेळ बेल वाजवली आणि मी गाडी सातारा डेपोतून बाहेर काढली. गाडी जास्त भरली दिसत नव्हती. मी मागे वळून पाहिलं तेव्हा समोरील 10-12 सीट भरल्या होत्या. दिवस थंडीचे असल्यामुळे खिडकीतून थंड हवा येत होती. मी आधीच कानाला मोफलर बांधली होती, तेवढं तरी बरं, पण हातपाय थोडे थंड झालेच होते. काही स्टॉपवर गाडी थांबून आणखी प्रवासी गाडीत घेतल्यावर गाडी शहराच्या बाहेर निघाली. आता अंधार जास्त जाणवत होता. रस्ताही जवळपास खाली वाटत होता. रस्त्यावर लाईट नव्हती. आमची ST भर वेगात समोरचा रस्ता पार करत होती. आम्ही साताऱ्यातून बरेच दूर आलो होतो, पण आजचा दिवस हा माझ्यासाठी अपशकुनच वाटत होता. चालणाऱ्या गाडीत अचानक आवाज झाला. मला ते जाणवलं सुद्धा. गाडी थोडा वेळ का होईना माझ्या नियंत्रणाबाहेर गेली होती, पण अनुभवामुळे मी गाडीला कंट्रोल केलं आणि गाडी थांबवली. तो आवाज गाडीच्या टायर फुटण्याचा होता. मी दार उघडून गाडीच्या बाहेर उतरलो. आजूबाजूने घनदाट अंधार होता. थंडीही खूप होती. गाडीच्या मागचा टायर फुटला होता. आता अंधारात नेमकं काय कारण होतं ते मात्र मला समजत नव्हतं. मागचा टायर पूर्ण बसला होता. ही ST bus जुन्या मॉडेलची होती, तरीही मी निघताना गाडीचे टायर चेक केले होते, पण व्हायचं तेच झालं. कंडक्टर सुद्धा बाहेर आला. काय हो भाऊ, टायर फुटला की काय? आवाज तरी तसाच झाला होता. हो, तेच झालंय, मी त्याला म्हणालो. मग आता? आता काय, गाडी इथेच ठेवावी लागेल. मागून एखादी ST bus आली की प्रवाशांना त्यात बसून द्या आणि तुम्ही डेपोत परत जाऊन मेकॅनिक घेऊन या. त्याशिवाय काही पर्याय नाही आपल्याकडे आता, मी त्याला म्हणालो. नाराजीने तोही मानलाच. प्रवासीही गाडीत बसून कंटाळले होते.
त्यांना कंडक्टरनी समजावून सांगितले. आम्ही गाडीच्या बाहेर येऊन दुसऱ्या बसची वाट पाहत होतो, पण अर्ध्या तासात काही ट्रक आम्हाला पास करून गेले होते आणि दुसऱ्या एसटीचा काहीच मागसूम लागत नव्हता. आणि काही वेळाने शेवटी आम्हाला दुरून एसटी बस येताना दिसली. तेव्हा कुठं त्या सगळ्यांच्या जीवात जीव आला. मी गाडीला हात दाखवून गाडी थांबवली. ती गाडीही त्याच मार्गाने पुढे जाणार होती, म्हणून एक चांगलं झालं, ते सगळे प्रवासी त्या बसमध्ये निघून गेले. आता उरलो होतो फक्त मी आणि कंडक्टर. आमच्या दोघांकडे तेव्हा फोन नव्हता, त्यामुळे दोघातून एकाला डेपोत परत जावंच लागणार होतं. मी ड्रायव्हर होतो, त्यामुळे मी तिथेच थांबलो. कंडक्टर एका ट्रकला हात दाखवून तो डेपोकडे गेला. त्याला किमान एक तास तरी लागणारच होता. आता त्या घनदाट अंधारात मी एकटाच होतो. आजूबाजूला फक्त शेत आणि उंच उंच अंधारली झाडी दिसत होती. त्यात रातकिडे जोरजोराने किरकिर करत होते. एवढंच वातावरण घाबरवण्यासाठी खूप होतं. मी गाडीच्या आत जाऊन माझ्या सीटवर बसलो. खरं सांगतो, खूप भीती वाटत होती. मी माझी मोफलर पूर्ण तोंडाला गुंडाळून सीटवर अंग टाकलं. थोडी गरमी आल्यावर झोप लागल्यासारखी झाली होती, त्यामुळे मी एसटीतील मागची लाईट बंद केली. फक्त समोरचा माझ्या केबिनमधला एक लहान लाईट चालू ठेवला. विचार होता की कंडक्टर मदत घेऊन येईपर्यंत एखादी झोप काढावी आणि मी अंग टाकलं. कानावर आजूबाजूचा आवाज येत होता. काही वेळ वाटलं की कोणी बाई बोलत असावी. काही वेळ वाटलं की एखादा माणूस आपल्याला आवाज देत आहे. अगदी अस्पष्ट हवेसारखा तो आवाज होता, पण तो आवाज इतका कमी ऐकू येत होता की वाटलं आपण घाबरलो असल्यामुळे आपल्याला ते भास होत असावे. मग थोड्या वेळाने माझा डोळा लागला. किती वेळ झाला माहीत नाही, पण एका आवाजाने मी झोपेतून जागा झालो. आवाज एसटीच्या दरवाजा उघडण्याचा होता. मी लाईट बंद केले असल्यामुळे तेथे अंधार होता, पण दरवाजा उघडून कोणीतरी आत चालत येत असल्याचा आवाज मला येत होता. एका क्षणी वाटलं की कोणीतरी मला वाकून पाहिलं, कारण हवेच्या गतीने एका चेहऱ्यासारखं मला दिसलं आणि पटकन ते मागे अंधारात गेलं. छाती धडकन उडाली होती.
कोण आहे? मी जोरात म्हणालो, पण काहीच उत्तर आलं नाही. आता मला भीती वाटत होती. खरंच कोणीतरी आत चढलं होतं, कारण एसटीचा दरवाजा उघडा होता आणि वाटत होतं त्या कंडक्टरच्या सीटवर कोणीतरी अंधारात बसलं आहे आणि मलाच पाहत आहे. गाडीतील लाईट चालू करायला सुद्धा हात कापत होता. चुकून प्रकाशात काय डोळ्यासमोर येईल याची भीती वाटत होती, कारण रात्रीच्या अंधारात काय फिरत असतं हे तुम्हाला वेगळं सांगावं लागणार नाही. त्यात भरीस भर म्हणजे अमावस्या होती, पण गाडीत काय चढलं ते पाहावं लागणार होतं, कारण ती माझी जबाबदारी होती. म्हणून मी लाईटाचं बटन दाबलं आणि मी जवळपास ओरडलोच. समोरच्या सीटवर एक बाई बसली होती. अंगात लाल साडी होती, डोक्यावर पदर होता, माथ्यावर कुंकू होतं आणि नजर माझ्यावरच खिळली होती. मी इतका घाबरलो होतो की वाटलं इथून पळूनच जावं, पण ती बाई कोणी हडळ वाटत नव्हती किंवा एखादी भूतप्रेत सुद्धा दिसत नव्हती. मी घाबरतच तिला विचारलं, ओ बाई, कोण तुम्ही आणि अशा अचानक गाडीत कशा काय चढलाय? माफ करा दादा, थंडी वाजत होती म्हणून गाडीत आले. ती बोलल्यावर कुठं माझा थोडाफार विश्वास झाला, कारण तिचा आवाजही साधारण बाईसारखा होता. बाई, तुम्ही माझा जीव घेतला असता. मला वाटलं कोणी भूत प्रेतच गाडीत चढलं की काय. त्यावर ती बाई कशी तरीच हसली. पण बाई, ही गाडी फेल झाली आहे, पुढे जाणार नाही. गाडी ठीक झाल्यावर पुन्हा परत डेपोत जाणार. मी तिला म्हणालो, हो का, मला सुद्धा तिकडंच जायचं आहे, येऊ द्या की भाऊ, खूप उपकार होतील तुमचे. मी एक वेळ विचार केला, इथे कुठेच गाव दिसत नाही, मग ही बाई आली कुठून? दादा, खूप अडचणीत आहे हो, येऊ द्या की, ती बाई मला म्हणाली. त्यावर मी तिला म्हणालो, कोणती अडचण बाई? दादा, मी गरोदर आहे, 3 महिन्याची, दवाखान्यात जात आहे नेहमीच्या तपासणीसाठी. आता मात्र मला तिची खरंच दया आली, कारण तिच्या चेहऱ्यावरील भाव खूप दया आणणारे होते. बरं बरं बाई, सोडतो तुम्हाला, येईलच काही वेळात मेकॅनिकल, गाडी चालू झाल्यावर सोडतो तुम्हाला. पण बाई, तुम्ही आहात तरी कोण? म्हणजे कुठे राहता आणि एकट्याच दवाखान्यात? तुमचे घरवाले, तुमचा नवरा नाही का सोबत तुमच्या? त्यावर ती बाई रडायला लागली, हुंदके द्यायला लागली. अहो बाई, काय झालं तुम्हाला? का रडत आहात तुम्ही?
होते ते होते. आणि एवढं बोलत ती पुन्हा रडायला लागली. अहो बाई, रडू नका, नेमकं काय झालं ते सांगाल का? तिने मानेने होकार दिला आणि आपले अश्रू पुसत ती पुढे बोलू लागली. माझं नाव वंदना. आम्ही बाजूच्याच गावात राहतो. माझ्या परिवारात फक्त मी आणि हेच होते. हे साताऱ्यातील शाळेत शिपायाच्या नोकरीवर होते. गावातून येणे जाणे करत. आमच्या घरात कोणी मूलबाळ नव्हतं. लग्नाला 2 वर्ष झाली होती. देवाला नवस केला, दवाखाने केली आणि गेल्या किती दिवसांनी आम्ही आनंदित होतो. मी गरोदर होते. घरात चांगले दिवस आले म्हणून देवाचे आभार मानायला आम्ही पंढरपूरला दर्शनासाठी निघालो होतो. पण यांना त्या दिवशी शाळेत महत्त्वाचं काम आलं, त्यामुळे मला ते घेऊन साताऱ्यात गेले, कारण मलाही दवाखान्यात जायचं होतं. ते झाल्यावरच आम्ही पंढरपूरसाठी निघणार होतो. आधी आम्ही दवाखान्यात गेलो. माझी तपासणी झाल्यावर आम्ही दोघेही खूप खुश झालो होतो, कारण बाळ चांगल्या स्थितीत होतं असं डॉक्टर सांगत होते. त्यानंतर त्यांनी मला त्यांच्या मित्राच्या घरी ठेवलं आणि ते शाळेत गेले. आधीच आम्हाला उशीर झाला होता. दवाखान्यात आम्हाला दुपारचे 3 वाजले. यांनाही शाळेत खूप उशीर झाला आणि 6च्या सुमारास ते परत आले. आमच्या देवदर्शनाला जाण्याचा बेत जवळपास फसल्यासारखा झाला होता, कारण संध्याकाळ होत आली होती. त्यामुळे आम्ही दुसऱ्या दिवशी जाण्याचा निर्णय घेतला. पण घरी येताना आम्हाला चांगलीच संध्याकाळ झाली होती. रस्ता आधीच ओबडधोबड. जरी माझा तिसरा महिना असला तरी सावधानता बाळगावी लागणार होती. चांगलाच अंधार पडला होता. हे गाडी अतिशय कमी वेगात चालवत होते, पण बाकीचे मात्र तसे नव्हते. या रस्त्याने ट्रकवाले तसे चालवत नाहीत, ते भरधाव वेगात चालवत असतात. त्यात रात्र असल्यावर आणखीनच त्यांचा वेग वाढतो. आमची 2 चाकी गाडी त्यांच्यासमोर काय असणार? आणि झालं तेच. मागून एका भरधाव वेगात येत असलेल्या एका ट्रकने आमच्या गाडीला धडक दिली. ते इतक्या लवकर घडले होते की आम्हाला समजलंच नाही. माझ्या डोळ्यासमोर तर अंधारीच आली होती. डोक्याला कशाचा तरी मार बसल्यासारखं वाटत होते. मला चांगलं आठवतं, मला जेव्हा जाग आली तेव्हा माझ्यासमोर 2 जण मृतावस्थेत पडून होते. एक मृतदेह माझ्या नवऱ्याचा होता आणि एक. त्या बाईचे बोलणे पूर्ण व्हायच्या आधीच गाडीचा जोरात हॉर्न वाजला.
माझे लक्ष गाडीच्या काचातून बाहेर गेले. कंडक्टर मेकॅनिक घेऊन आला होता. मी आनंदात त्या बाईला म्हणालो, बाई काळजी करू नका, मेकॅनिक आला आहे, गाडी काहीच वेळात चालू होईल. बाकी झालेले तुम्ही मला नंतर सांगा. त्या बाईने आपले अश्रू पुसले आणि ती माझ्याकडे पाहत होती. मी पटकन गाडीच्या खाली उतरलो. अरे काय हो ड्रायव्हर, किती वेळचं हॉर्न वाजवतोय, कुठे लक्ष आहे तुमचं? माफ करा माफ करा, चला चला वेळ घालू नका, आधीच थंडी वाजत आहे आणि कुणाला मदतसुद्धा हवी आहे. कंडक्टर आणि मेकॅनिक जरा विचारात पडले. कंडक्टर मला म्हणाला, कुणाला मदत हवी आहे? त्यावर मी म्हणालो, अरे सांगतो, पण आधी आपली गाडी चांगली करूया, मग मी तुम्हाला तिच्याशी भेटून देतो. त्यांनीही माझ्या बोलण्यावर जास्त जोर न देता आधी गाडीचा टायर ठीक करायला घेतला. आम्हाला जवळपास अर्धा तास तरी लागला आणि शेवटी गाडीचा टायर बदलून झाला. चला आता तुम्हाला भेटून देतो त्या बाईशी. आणि मी त्यांना गाडीच्या दुसऱ्या बाजूने जिथे ती बाई बसली होती तिथे घेऊन गेलो. पण काय आश्चर्य, ती बाई तिथे नव्हतीच. मला वाटलं मागच्या सीटवर कुठे बसली असेल. मी तिथेही जाऊन पाहिलं, पण पूर्ण गाडीत ती बाई मला कुठेच दिसत नव्हती. अरे ही बाई कुठे गेली आता? ते दोघेही मला विचारत होते, कोण बाई, कुठली बाई? आणि मी त्या दोघांना माझ्यासोबत घडलेला प्रसंग सांगितला. त्या दोघातून तो मेकॅनिक मात्र खूपच घाबरला आणि मला म्हणाला, काय बोलता ड्रायव्हर साहेब, अहो ज्या गरोदर बाईची तुम्ही गोष्ट सांगत आहात त्या बाईचा अपघात 2 वर्षापूर्वी समोरच त्या वळणावर झाला होता आणि त्यात ती बाई आणि तिचा नवरा मरण पावला होता. बिचारी बाई, वाईट झालं होतं तिच्यासोबत, गरोदर होती. पूर्ण साताऱ्यात ही बातमी पसरली होती, सगळ्यांनी हळहळ व्यक्त केली होती आणि तीच बाई तुम्हाला भेटली म्हणता? खूप घाबरण्यासारखी गोष्ट आहे ही. आणि तुम्ही म्हणत आहात गाडीत येऊन तुमच्याशी बोलली म्हणता? ती बाई नव्हती ड्रायव्हर साहेब, ते तिचे भूतप्रेत होते, तिची आत्मा होती. मला आता काय बोलावं तेच समजत नव्हतं. मला विश्वासच बसत नव्हता. मी आतापर्यंत एका भूतप्रेताशी बोलत होतो म्हणून, तरी पण माझा विश्वास बसतच नव्हता. शेवटी मी घाबरत गाडी पुन्हा चालू केली आणि तेवढ्यात माझं लक्ष साईड मिररमध्ये गेलं आणि त्यामध्ये मला जे दिसलं ते पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तीच बाई एसटीच्या बाजूने उभी होती आणि माझ्याकडेच पाहत होती. यावेळी मात्र तिचा अवतार फार वेगळा होता. तिचा चेहरा रक्ताने माखलेला होता.
पण डोळ्यातून अश्रू येत होते आणि मला ती पाहून हात जोडत होती. पण तिच्या या अवताराची मला भीती वाटत नव्हती, तिची दया येत होती. माझी नजर काहीच वेळ तेथून हटली आणि ती बाई त्या जागेवरून नाहीशी झाली. माझ्या डोळ्यांवर माझा विश्वासच बसत नव्हता की मी हा भयानक अनुभव घेत आहे म्हणून. मी गाडी चालू करून सातारा डेपोकडे वळवली. मी गाडी डेपोत लावून जेव्हा घरी परत आलो तेव्हा अंग तापाने फणफणलं होतं आणि त्या प्रसंगातून सामोरे जायला मला जवळपास महिन्याच्या वर लागले. त्यानंतर मी त्यातून निघालो. पण हा अनुभव माझ्या पूर्ण आयुष्यात मी कधीच विसरणार नाही. मित्रांनो, हा साताऱ्यातील सत्य अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक सत्य अनुभवासोबत.